नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आपले श्रावणातले उपवास चालू झालेले आहेत, तर उपवासाला आपल्या उपवास सोडताना ताटामध्ये तळलेली मिरचीही लागतेच. तर आज आपण 4 प्रकारच्या 4 पद्धतीने वेगवेगळ्या टेस्टच्या मिरच्या फ्राय करणार आहोत. सर्व प्रकारच्या मिरच्या आहेत ना, त्यांची टेस्ट आहे ना ती एकदमच वेगळी आहे. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आता मिरचीचं भरीत करणार आहोत. ही मिरची आहे ना ती तुम्ही भाजी म्हणून पण खाऊ शकता. कोणती भाजी नसेल ना अशी जर तुम्ही मिरची बनवलीत ना त्याच्याबरोबर तुम्ही चपाती भाकरी खाऊ शकता. यांना मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, देठ काढून घेतलेत आणि मध्ये असे त्यांना चिरा देऊन घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जास्त बी नसतं, थोडंसंच असतं पण आणि तिखट पण नसतात. पण जे बी आहे ना ते आपल्याला काढायचं नाही, तसंच ठेवायचं, कारण बी काढलं तर त्याला तिखटपणा काहीच राहत नाही. अशी इथे मी पाव किलो मिरची घेतलेली आहे. मी ते पण मसाला तयार करणार आहोत. मोठा 1 चमचा शेंगदाणे घेतलेत, अर्धा चमचा तीळ आणि 1 चमचा आपली ही फुटाणे डाळ आहे, म्हणजे आपण चिवड्यात वापरतो ना ती डाळ आहे. हे तिन्ही साहित्य आहे ना ते आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे सोलून घ्यायचे. त्याच्यानंतर ना त्याच्यामध्येच आपल्याला हे 2 पिंच हळद, 2 पिंच घरचा लाल मसाला, एक चिमूटभर अशी साखर, थोडी 2 ते 3 पिंच आमचूर पावडर आहे आणि ह्या जेवढं मसाल्याला लागेल ना एवढं असं बरंचसं मीठ आहे. हे सर्व मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचे. ह्या चमच्याच्या मापाने 4 चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि 3 चमचे हे आता आपण वाटलेली पावडर आहे ना ती घालायची. पाव चमचा गरम मसाला थोडासा. तुम्ही म्हणाल की मिरचीला गरम मसाला कशाला, तर मिरची तिखट नाही आहे ना म्हणून गरम मसाला घालायचा. आणि अर्धा चमचा धना जिरा पावडर, चवीप्रमाणे मीठ, एक 2 ते 3 पिंच आमचूर पावडर. आपण पावडर बनवताना थोडीशी हळद घातलेली आहे, तरी पण आपण जर खोबरं घेतलं ना त्याला लागेल एवढी हळद घालायची. एक 2 पिंच हळद, एक 2 ते 3 पिंच घरचा लाल मसाला, हिंग 2 पिंच. आपल्याला मिक्स करून घ्यायचे. चांगली व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं, हाताने मिक्स करून घ्यायची. हा मसाला तुम्ही टेस्ट करून बघू शकता, जर पाहिजे तर ह्याच्यामध्ये तुम्ही मीठ घालू शकता. आपली मिरचीमध्ये असा अंगठा ठेवायचा आणि मसाला भरायचा, तोंड बंद करायचं. सर्व मिरच्या आहेत ना त्या आपण या पद्धतीने भरून घेणार आहोत. चांगलं व्यवस्थित दाबायचं. सर्व मिरच्या आपल्या आता भरून झालेल्या आहेत, त्यांना तळून घेऊया. मिरची तळण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं, तेल सर्व पॅनला असं पसरवून घ्यायचं आणि मिरच्या ठेवायच्या. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एका साईडने शेकलं की मग त्यांना आपण 2-3 मिनिटांनी त्यांना आपल्याला अशी पलटी करून घ्यायची. त्याच्यावरती परत झाकण ठेवायचं आणि परत शेकून घ्यायची. म्हणजे शेकली नसेल ना तिला मध्ये घ्यायची आणि शेकून घ्यायची. ती जास्त शेकवायची नाही, थोडीशी जराशी कच्चट ठेवायची, म्हणजे करकरीत अशी मिरची खायला चांगली वाटते. एकदम जर भाजलीत ना तर ती एवढी चांगली टेस्टी लागत नाही.
आपली झटपट अशी mirchi fry तयार आहे. आजची ही mirchi fry आवडली तर नक्की लाईक करा. मिरचीचा प्रकार दुसरा, मिरच्या आहे असे मी लांबड्या असतात ना त्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यांना असे 2 भागमध्ये कापून घेतलेले आहेत आणि जेवढ्या निघतील ना तेवढ्या बिया आहेत त्या मी झाडून टाकलेल्या आहेत. इथे मी 2 चमचे दही घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा दरदरीत वाटलेली बडीसोप, अर्धा चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, चवीप्रमाणे मीठ, 1 चिमूटभर साखर आणि छोटा पाव चमचा हळद. तुमचं जर दही आंबट नसेल तर अर्धा चमचा लिंबाचा रस, दही आंबट असेल तर लिंबाचा रस घालण्याची गरज नाही आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता तुमच्याकडे दही नसेल ना तर तुम्ही इथे अर्धी वाटी ताक घेतलेत ना तरी पण चालेल. चमचाभर पाणी आणि याच्यामध्ये ही मिरची घालायची आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. एक 10 मिनिटं हिला झाकून ठेवायची. झाकण काढल्या काढल्या ना मसाल्यांचा मस्त सुवास आला. मिरचीला माझ्या आता 15 मिनिटं झालेली आहेत, त्यांना एकदा आपण मिक्स करून घ्यायची आणि आता आपण तळून घेऊया. इथे मिरची तळण्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. छोटा 1 चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं की अर्धा चमचा राई, पाव चमचा जिरं आणि 2 पिंच हिंग, थोडासा जास्त घालायचा. त्याच्यामध्ये ही मिरची घालायची. एक्स्ट्रा दही आहे ना ते पण घालायचं आणि हिला मिक्स करून घ्यायचे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं. अधूनमधून तिला आपल्याला मिक्स करायची. मिरची आहे ना ती आपल्याला जास्त अशी करपवायची नाही आहे, थोडीशी जराशी कच्ची ठेवायची. बघू शकता तुम्ही मस्त असा मिरचीला सुवास पण सुटलेला आहे. मस्त अशी आंबट तिखट अशी आपली मिरची तयार झालेली आहे. पण आपली दह्यातली मिरची तयार आहे. आवडली तर नक्की लाईक करा. आता आपण मिरचीचा तिसरा प्रकार करणार आहोत. मिरचीचा प्रकार तिसरा, इथे मी 100 ग्रॅम मिरची घेतलेली आहे. त्या मिरचीला मी असे मध्ये चिरा दिलेले आहेत, पूर्ण शेवटपर्यंत द्यायच्या अशा चिरा. पाहिजे तर थोडंसं बी आहे ना ते झाडायचं, पण बी काढून टाकले ना की मिरची तिखट लागत नाही, म्हणून थोडंसं बी ठेवायचं, सगळंच काढून टाकायचं नाही आहे. पाहिजे तर तुम्ही असे तिला की थोडं थोडं बी पडतं द्यायचं. आज एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण भरणार आहोत मिरची. त्याच्यासाठी इथे मी छोटा अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, चिमूटभर हिंग, एक चिमूटभर थोडीशी जराशी जास्त आमचूर पावडर आहे आणि मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा. हे सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे. तुम्ही फक्त मीठ आणि हळद पण भरू शकता आणि चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि देठासकट ठेवायची, म्हणजे आपल्याला पकडून खाता पण येते. त्याच्यामध्ये असं मीठ भरायचं आहे, अगदी सुरुवातीपासून भरायचं. तळलेली मिरची ना जराशी खारटच चांगली लागते, थोडीशी, जास्त खारट करायची नाही.
अशा पद्धतीने आपण सर्व मिरची भरून घ्यायची. थोडं थोडं भरायचं, जास्त भरायचं नाहीये, फक्त असं चोळायचं सगळीकडे. अशा प्रकारे आपल्या सर्व मिरच्या आहेत त्या भरून झालेल्या आहेत. मी घेतलेली हळद आणि मीठ आहे ते बरोबर झालेलं आहे, पण तुमची जर उरली ना तर तुम्ही डाळीत किंवा भाजीत घातलीत तरी पण चालेल. मिरची तळण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आणि तेल सगळे तळ्यावरती आपल्या पसरून घ्यायचं. तेल गरम झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला ही मिरची घालायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण काढून मधून हिला आपल्याला मिक्स करून घ्यायची आणि अशी पलटी करायची. चिमट्यात धरून जरी पलटी मारलीत ना तरी पण चालेल. परत त्याच्यावरती झाकण ठेवायचं. थोडंच तेल टाकायचं आणि असा तवा आपला क्रॉस करत करत चांगले शेकून घ्यायच्या सर्व साईडनी. जास्त करपवायची नाही आपल्याला आणि गॅस आहे आपल्याला एकदम बारीकच करायचा आहे. अशा देठाकडनं पण शेकून घ्यायच्या. आणि आता आपल्याला झाकण ठेवायचं नाहीये, आता आपल्याला फक्त अशीच परतून घ्यायचे, खालीवर करायचे फक्त. आपली झटपट अशी तोंडी लावण्यासाठी तळलेली मिरची तयार आहे. तुम्ही गोडी डाळीबरोबर ना ही मिरची तळून घेतलीत ना खूप छान लागते. जास्त करपवायचे नाही, जास्त जर तुम्ही करपवलं ना तर त्या आंबट लागतात. गॅस आहे तो बंद करायचा. झटपट आपली मिरची तयार झाली आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा गोडी डाळ भात असेल तर त्याच्याबरोबर खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. आवडली तर नक्की लाईक करा. तुम्हाला मिरचीचा कोणता प्रकार आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. मिरचीचा प्रकार चौथा. इथे मी 150 ग्राम मिरची घेतलेली आहे. जास्त तिखटवाली पण नाही आहे, अशी पोपटी कलरची मिरची आहे, त्यांना मी अशी उभी चिरून घेतलेली आहे. तुम्हाला वाटलं तर त्यातलं थोडंसं बीट निघत असेल ना तर तेवढं काढून टाकायचं झाडून. असं अशी मिरची तळलीत ना तर खूप छान लागते, दुसऱ्या भाजीची पण गरज नाही आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मोठा 1 चमचा तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की 1 चमचा राई. राई आपली फुलू लागली ना की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, पाव चमचा हिंग आणि मिरची, पाव चमचा हळद, त्याच्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची, 1 चमचा धना जिरा पावडर आणि याला मिक्स करून घ्यायचं. अजून मीठ घातलेलं नाहीये, थोडं मिक्स केल्याच्या नंतर आपण मीठ घालणार आहोत. अजून आपण याच्यामध्ये साहित्य घालणार आहोत. जरी भाजी नसली ना तरी चपाती बरोबर पण खूप छान लागते. त्याच्यामध्ये 2 चमचे ओलं खोबरं आणि 1 चमचा शेंगदाण्याचं कूट आहे. शेंगदाण्याचं कूटने ओल्या खोबऱ्याचा हा मसाला मिरचीमध्ये तयार होतो ना तो खूप छान लागतो चपाती बरोबर. म्हणून मी खोबरं आहे ते जरा जास्त घातलेलं आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही दोन्ही 1-1 चमचा घातलात ना तरी पण चालेल. चवीप्रमाणे मीठ, थोडंसं जरासं मीठ जास्त घालायचं म्हणजे मिरची आहे ना कमी लागते मग खाताना. त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा होईल असं लिंबाचा रस घालायचा, जसं तुम्हाला आंबट पाहिजे असेल ना त्याप्रमाणे. तिखट आंबट लोणच्यासारखी ही मिरची तयार होते. आणि झाकण ठेवून 2 मिनिटं याला वाफ काढायची. गॅसची फ्लेम आहे ती बारीक करायची. आपली झटपट अशी मिरची तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे थोडीशी जर ती कच्ची असेल ना ती झाकण ठेवल्याच्या नंतर वाफेने ती शिजल्या जाते. आपली ही झटपट अशी मिरची तयार झालेली आहे. आवडली तर नक्की लाईक करा.